हॅलो एव्हरीवन, तर सगळ्यांकडे होणारा कॉमन असा पदार्थ म्हणजे डाळ भात. लहानापासून मोठ्यापर्यंत सगळ्यांचा फेवरेट असा पदार्थ म्हणजे डाळ भात. आपण आपल्या घरी रोज डाळ भात बनवतो. सर्वजण आपापल्या परीने मस्तपैकी डाळीची रेसिपी बनवतात, डाळ करतात, ते खूप स्वादिष्ट असते. पण मी जरा वेगळी रेसिपी घेऊन आली आहे, तर तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि ही डाळ एकदा नक्की ट्राय करून बघा. आपण तेल न वापरता डाळ करणार आहे बघा. त्यासाठी आपण घेतली आहे एक वाटी तुरीची डाळ. त्याला पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. कुकरला 4 ते 5 शिट्ट्या काढून मस्तपैकी मुलायम अशी आपल्याला डाळ शिजवून घ्यायची आहे. अगदी सोपी अशी रेसिपी आहे बघा आणि खूप खमंग अशी डाळ तयार होते. एकदा तुम्ही या पद्धतीची डाळ तयार करून बघा. थंडीच्या दिवसामध्ये मस्त थंडीमध्ये गरमागरम डाळ आणि भात एक नंबर कॉम्बिनेशन आहे. आता कुकर होईस तर आपण बाकीची तयारी करून घेणार आहे. त्यासाठी आपण एक टोमॅटो घेतलेला आहे, पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि बारीक मस्त आपल्याला कट करून घ्यायचा आहे. आणि लसूण घेतले आहे मी 3 ते 4 पाकळ्या, त्याला मस्त निसून घेणार आहे आणि मस्त त्याला खुडून घेणार आहे. मग आपले तोवर डाळ पण छान झाली होती. आता त्याला रवीने आपण छान फेटून घेणार आहे. एकदम मुलायम अशी आपली डाळ तयार झालेली आहे, तुम्हाला पाहूनच लक्षात येत असेल बघा. आता बाकीचे सर्व आपण तयारी करून घेतलेली आहे बघा. आता हे जे छोट्या भांड्यामध्ये आपण डाळ केली होती ते मोठ्या भांड्यामध्ये काढून घेणार आहे. आता यामध्ये टाकणार आहे आपण बाकीचे सर्व इन्ग्रेडियंट्स. आपण तेलाचा वापर करणार नाही आहे बघा. त्यामध्ये डायरेक्ट आपण बारीक कट केलेला टोमॅटो टाकणार आहे, लसूण टाकणार आहे खुडलेला, थोडासा आपण गुळाचा तुकडा टाकणार आहे. यामुळे काय होतं, आपल्या वरणाला किंवा डाळीला छान अशी टेस्ट येते. आता बाकीच्या मसाले पण यामध्येच टाकणार आहे, जसं हळद, तिखट, धनापूड, गरम मसाला, चवीनुसार मीठ आणि आपण सांबार मसाला पण टाकणार आहे. तुम्हाला प्रश्न पडला असेल की डायरेक्ट वरणामध्ये हे मसाले टाकले तर कच्चे राहतील, नाही, हे उकळल्यानंतर मस्त शिजलं जाते बघा. आवश्यक तेवढं पाणी टाकायचं आहे आणि आपल्या रवीने छान असं फेटून घ्यायचं आहे, आयटून घ्यायचं आहे बघा अशा पद्धतीने. आणि गॅसवर ठेवून आपल्याला हे वरण छान उकळून आणायचं आहे. यामुळे काय होतं, आपले जे मसाले आहे ते सगळे शिजले जातील, बिलकुल कच्चे लागणार नाही. तुम्ही जर हेल्थ कॉन्शियस असेल, तुम्ही जर डायटिंगवर असेल, तुम्ही या पद्धतीचं वरण उकळल्यानंतर डायरेक्ट सर्व करू शकता बघा. किंवा तुम्ही यामध्ये थोडंसं तडका मारू शकता तेलाचा किंवा तुपाचा तुम्ही तडका मारू शकता बघा. छान आपलं असं वरण उकळलेलं आहे. आता काय करणार माहिती आहे का, आपण गॅस बंद करणार आहे आणि यामध्ये टाकणार आहे आपण लिंबाचा रस. त्यामुळे काय होतं, आपल्या वरणाला आणखी स्वाद येईल बघा. मस्त आपलं वरण उकळलेलं आहे. त्यामुळे टाकायचा आपला लिंबाचा रस. गॅस बंद करायचा आहे, नाहीतर काय होतं, लिंबाचा रस शिजला गेला तर ते कडवट लागते बघा. गॅस बंद करून त्यामध्ये लिंबाचा रस टाकणार आहे. आता त्यामध्ये टाकणार आहे आपण तडका. त्यासाठी आपण थोडंसं तेलाचा वापर केलेला आहे. तुम्ही तेलाऐवजी तूपही टाकू शकता. तेल घ्यायचं आहे, थोडंसं आपल्याला कोमट करायचं आहे, तर त्यामध्ये आपण हिंग टाकणार आहे, जिरं, मोहरी, सुकी लाल मिर्च टाकायची आहे आणि सर्व इन्ग्रेडियंट आपण तेलामध्ये छान शिजवून घ्यायचे आहे. यामुळे काय होते, आपल्या तेलाला एकदम खमंग असा स्मेल येतो. नाहीतर काय होतं, जर तेल कडकडीत झालं तर ते सगळे इन्ग्रेडियंट जळून टेस्ट चांगलं लागत नाही. आता त्यामध्ये टाकणार आहे आपण थोडासा कढीपत्ता, ते पण छान तेलामध्ये शिजवून घेणार आहे. थोडीशी चटणी टाकणार आहे आणि गॅस बंद करणार आहे आणि हे तडका आपण टाकणार आहे आपल्या वरणामध्ये. तर गरमागरम डाळ तयार आहे. शेवटी कोथिंबीर टाकायची आहे आणि मस्त आपल्याला सर्व करायचं आहे भाताबरोबर. थंडीच्या दिवसामध्ये गरम गरम भात आणि डाळ एक नंबर कॉम्बिनेशन आहे. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.